नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी प्रवीण राजमाने आपलं सर्वांचं शेतीशास्त्र या शेतीविषयक यूट्यूब चॅनलमध्ये सहर्ष स्वागत करतो. आजच्या व्हिडिओमध्ये आपण कपाशी पिकाला दुसरा खताचा डोस कोणता द्यायचा, त्याचबरोबर किती दिवसांनी दिला पाहिजे, पहिल्या खताच्या डोसानंतर किती दिवसानंतर त्याची मात्रा गेली पाहिजे, अशी सविस्तर माहिती टप्प्याटप्प्याने आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. चला तर व्हिडिओला सुरुवात करूयात. शेतकरी मित्रांनो, सर्वप्रथमतः पहिलं खत व्यवस्थापन हे लागवडीच्या वेळेस किंवा लागवडीपूर्वी किंवा लागवड झाल्यानंतर दोन किंवा तीन दिवसानंतर तुम्ही पहिलं खत व्यवस्थापन केलं पाहिजे. आणि त्यानंतर खत व्यवस्थापन करत असताना पहिलं खत टाकल्यानंतर पंचवीस ते तीस दिवसानंतरच दुसरं खत व्यवस्थापन हे तुम्ही केलं पाहिजे. आता दुसरं व्यवस्थापन करत असताना तुम्ही कोणकोणत्या खताचं कॉम्बिनेशन वापरायचं हे आपण सविस्तरपणे पाहूयात. त्याच्यामध्ये पहिलं कॉम्बिनेशन आहे ते म्हणजे अतिशय चांगलं आणि उत्कृष्ट, ते म्हणजे दहा सव्वीस सव्वीस. तुम्ही पंच्याहत्तर किलो दहा सव्वीस सव्वीस वापरू शकता, प्लस मॅग्नेशियम सल्फेट पंधरा ते पंचवीस किलो तुम्ही वापरू शकता. दुसरं कॉम्बिनेशन आहे D A P. D A पीची एक बॅग म्हणजे पन्नास किलो वापरायचं आहे. त्याचबरोबर तीस ते चाळीस किलो तुम्ही पोटॅश वापरू शकता आणि पंधरा किलो मॅग्नेशियम सल्फेट वापरू शकता. शेतकरी मित्रांनो, तिसरं कॉम्बिनेशन आहे ते म्हणजे बारा बत्तीस सोळा. बारा बत्तीस सोळा हे सुद्धा तुम्ही पंच्याहत्तर किलो वापरू शकता आणि मॅग्नेशियम सल्फेट पंधरा ते पंचवीस किलो वापरू शकता. त्याच्यानंतर शेतकरी मित्रांनो, चौथं कॉम्बिनेशन आहे ते म्हणजे चोवीस चोवीस झिरो. त्याच्यामध्ये तुम्ही एक बॅग वापरा आणि प्लस तुम्ही तीस ते चाळीस किलो पोटॅश वापरू शकता आणि मॅग्नेशियम सल्फेट पंधरा ते पंचवीस किलो. आणि त्यानंतर शेवटचं कॉम्बिनेशन आहे शेतकरी मित्रांनो पंधरा पंधरा पंधरा. त्याच्यामध्ये तुम्ही पंच्याहत्तर किलो पंधरा पंधरा वापरू शकता आणि मॅग्नेशियम सल्फेट पंधरा ते पंचवीस किलो. अशा पद्धतीने शेतकरी मित्रांनो तुम्हाला व्यवस्थापन वापरायचं आहे. तुम्हाला या व्यवस्था या ज्या कॉम्बिनेशनपैकी तुम्ही कुठलंही एक कॉम्बिनेशन वापरू शकता. तुम्हाला आपला व्हिडिओ कसा वाटला, आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि आपल्या नातेवाईकांना, मित्रांना हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका.